नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दोन चलातील रेषीय समीकरणे या चॅप्टरमधलं तिसरं एक्झाम्पल सोडवणार आहोत. तर एक्झाम्पल सोडवायचं, समीकरण सोडवायचं म्हणजे काय करायचं, तर एक्स आणि वायच्या आपल्याला किमती काढायच्या. कशा काढायच्या आपण बघतोयच सोप्या पद्धतीनं. तर आता हे दिलेल्या समीकरणाच्या एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. काय करायचं, तर सुरुवातीला दिलेलं जे समीकरण आहे ते लिहून टाकायचं. काय, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि दुसरा आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. जसं त-, जसं आहे तसं आपण समीकरण लिहिलेलं आहे. त्या समीकरणाला आपण नावं देऊया, समीकरण एक आणि समीकरण दोन अशा आपण नावं दिलेलं समीकरण एक आणि दोनला. आता काय करायचं आहे, तर आपल्याला एका समी एका एक्स आणि वाय हे आपल्याला लोप करायचा आहे, काढून टाकायचं आहे. तर काढून टाकण्यासाठी आपल्याला काय, सहगुणक म्हणजेच कोइफिशियंट आणि चिन्ह हे वेगवेगळे असले पाहिजे, बरोबर आहे. आता बघा, तर एक्सचा कोएफिशियंट दोन आहे, एक्सचा कोएफिशियंट दोन आहे, म्हणजे ह्या दोघांचा सहगुणक सेम आहे, पण ह्या दोघांची चिन्ह आहेत ते सेमच आहेत, अधिक अधिक आहेत, आपल्याला चिन्ह वेगवेगळी पाहिजे. त्यानंतर तीन वाय आहे आणि इथं वजा तीन वाय आहे, इथं अधिक वाय आहे, यांचा काय आहे, चिन्ह वेगवेगळे आहेत पण सहगुणक सेम नाही आहे. ठीक आहे, तर आता आपण दोन्ही पण करू शकतो. एक तर याला सहगुणक सेम करून घेऊ शकतो किंवा इथं चिन्ह बदलू शकतो. तर सहगुणक जर तुम्हाला सेम करायचे असतील तर काय करायचं, या पूर्ण समीकरणाला तीन न गुणायचं. तर पूर्ण समीकरणाला जर तीन न गुणलं तर काय येतं, तर तुमचा तीन दोन्ही सहा. तर समजा याला जर मी तीन न गुणलं, गुणिले तीन केलं तर गुणिले तीन केलं आणि इथं गुणिले तीन केलं तर तीन दोन्ही सहा एक्स प्लस तीन वाय बरोबर तेरा एकोणचाळीस. म्हणजे असं तुमचं समीकरण हे तिसरं समीकरण तयार होतं. ठीक आहे, पण एवढं करण्यापेक्षा आपण काय करूया, एक्सचा सहगुणक हा सारखा आहे तर आपण चिन्ह बदलूया, जसं म्हणलेलं तसं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे. तर आता लिहिताना काय लिहायचं, समीकरण एक प्लस समीकरण दोन, म्हणजे काय, समीकरण एक आणि दोनची काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. करा बेरीज, काय आहे तुमचा टू एक्स वजा थ्री वाय बरोबर नाईन आणि दुसरं समीकरण आहे टू एक्स प्लस वाय बरोबर तेरा. ठीक आहे, आता हे आपल्याला काय करायचं आहे, चिन्ह बदलायचे. ते कसे चिन्ह बदलणार बघा, चिन्ह कसे बदलणार, हे जे चिन्ह आपल्याला बदलायचे. बघा टू एक्स हा काय अधिक आहे तो करायचा वजा, ठीक आहे. हा वाय कसा आहे अधिक आहे तो करायचा वजा, आणि हा तेरा कसा आहे अधिक आहे तेरा करायचा वजा. आपण काय केले वजा चिन्ह देऊन टाकले, म्हणजे सगळ्यांची चिन्ह आपण बदलली. आता बघा दोन एक्स वजा दोन एक्स काय केलं कॅन्सल झालं, ठीक आहे. दोन एक्स दोन एक्स कॅन्सल झालं. आता इथं काय आहे बघा, इथं काय आहे वजा तीन वाय आणि दुसरा काय आहे हा वजा वाय बरोबर किती यायला पाहिजे. तर बघा समान चिन्ह म्हणजे ह्याला पण वजा तीन वाय हा तीन आहे, समान चिन्हांची बेरीज करून ते चिन्ह द्यावे, म्हणजेच काय वजा चार वाय, तीन अधिक एक म्हणजे तीन वाय अधिक एक वाय बरोबर चार वाय, आणि चिन्ह कुठलं वजाचं, म्हणजे समान चिन्हांची बेरीज करून ते चिन्ह द्यावे, म्हणजे वजा चार वाय बरोबर. आता इथं काय बघा नऊ वजा तेरा बरोबर काय येतंय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्यावे. बघा नऊ मधून तेरा मधून जर नऊ गेले तर किती राहिले चार, चिन्ह कुठलं द्याल तुम्ही मोठ्या संख्येचं म्हणजे वजा, म्हणजे किती आलं हे वजा चार, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे वाय काढायचं आहे, म्हणजे वाय बरोबर, ठीक आहे. आता बघा ही पूर्ण किंमत म्हणजे वजा चार वाय याला काय आहे गुणाकाराच्या रूपात आहे. तुम्ही म्हणता हा अधिक आहे इकडे गेल्यानंतर वजा होतो, होत नाही. तर हा वजा चार वाय हा याला गुणाकाराच्या रूपात आहे, इकडे आल्यानंतर काय होईल भागाकाराच्या रूपात, म्हणजे हा अगोदरचा वजा चार भागिले हा वजा चार, ठीक आहे. नंतर तुम्ही म्हणताल हा आद वजा चार आहे इकडे आल्यानंतर अधिक चार होईल, होत नाही का, तर हा वजा चार हा वायला गुणाकाराच्या रूपात आहे. कळालं? बघा वजा वजा कॅन्सल झालं, चार एक चार, म्हणजे वाय बरोबर काय आलं एक, कळालं? आता आपल्याला काय करायचं आहे वायची किंमत निघाली, आता आपल्याला करायचं आहे एक्सची किंमत कशी करायची, तर वाय बरोबर एक ही किंमत ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवू, ठेवा समीकरण एक मध्ये. काय तुमचं समीकरण एक, तर दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, ठीक आहे. वाय बरोबर काय करायचं आहे एक, वाय बरोबर एक आहे, ही किंमत ठेवायची आपल्याला. बघा दोन एक्स वजा तीन गुणिले वायची किंमत काय एक बरोबर नऊ, म्हणजेच काय दोन एक्स वजा तीन एक तीन बरोबर नऊ.
दोन एक्स बरोबर. आता हे वजा तीन आहे, बरोबर आहे. इथं दुसरं काय एक्स वाय वगैरे नाही येते, त्याच्यामुळं हा वजा तीन बरोबर चिन्हाच्या जर इकडं आला तर काय होईल तुमचा अधिक होईल, म्हणजे अधिक तीन, बरोबर आहे. तर मग काय येईल बघा, दोन एक्स बरोबर नऊ आणि तीन किती झाले बारा, म्हणजे एक्स बरोबर काय येईल तुमचं बारा. हा दोन आहे इकडे नंतर याला भागाच्या रूपात, म्हणजे एक्स बरोबर बघा बे एक बे बे सख बारा, म्हणजे एक्स बरोबर सहा. खाली लिहा आन्सर म्हणून ए एन एस बरोबर एक्स बरोबर सहा आणि वाय बरोबर एक. ठीक आहे, काय प्रॉब्लेम याच्यामध्ये? एक्स आणि वायची किमती काढलात, ह्यात दोन्ही किमती तुम्ही समीकरण एक मध्ये आणि दोन मध्ये ठेवा आणि तुमचं उत्तर बरोबर आहे का नाही ते आपण चेक करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. कळालं? ठीक आहे, धन्यवाद.